मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता रूममध्ये येते, ती रडायलाच लागते. ती म्हणते की कुणी ही खबर मंजुळाला दिली असेल की ती वैदेहीची जुळी बहीण आहे. आता सुहानीने हे सत्य लपवण्याचा खूप प्रयत्न केला आहे, परंतु आता या सुहानीने माझे पन्नास लाख रुपये घेतले होती की तुझं काम करेन, परंतु तिने तसं काहीही केलेलं नाही आहे. माझे पन्नास लाख रुपये घेऊन ती कुठे पळाली आहे. आता वैदेहीच्या बाजूने एकच माणूस या घरात होता, तो म्हणजे मल्हार. आता ही वैदेहीची जुळी बहीण येऊन माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटणार असं म्हणून मोनिका आता खूपच घाबरते. काय करावं तिला सुचतच नाही. मग ती आता सुहानीला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, सुहानीचा फोन लागतच नसतो, त्यामुळे ती खूपच घाबरते. त्यानंतर मल्हार रूममध्ये येतो. मोनिका ॲपल कट करत असते. त्यावेळी मल्हारकडे चोरून चोरून ती पाहते आणि विचारते, मल्हार अरे तू कसला एवढा विचार करतोस? त्यावेळी मल्हार मात्र आता मंदिरातील जो पुजारी असतो त्याचाच विचार करत असतो की ती बाई नक्की कोण असेल, हे सत्य लपवायला सांगितलं. त्यावेळी मोनिका जवळ येते आणि मल्हारला विचारते, म्हणजे तू मंजुळा, वैदेही वगैरे या सर्वांचा विचार करतोस ना? अरे जाऊ देत ना आता, तिला तिचा पास्ट समजला आहे ना, मग तू आत्ता यामध्ये का गुरफटतो एवढा? त्यावेळी ती त्याला ॲपल खायला देते, परंतु तो नाहीच म्हणतो आणि सांगतो की तुला माहीत नसेल परंतु ही गोष्ट एवढी सोपी नाही आहे. त्या नारायण बुवाच्या मुलाला नक्की कुणी पैसे दिले होते हे सत्य मला शोधून काढायचंच आहे, कारण त्या बाईचा आपल्या घराशी काय संबंध आहे हेही शोधायला हवंच. तेव्हा मल्हार त्या गोष्टीचा विचार करत असतो. तर आता मीच ती बाई आहे असंच तुला म्हणायचंय ना, असं मोनिका रागातच विचारते. त्यावेळी तो म्हणतो, मी तुला असं काही म्हणालोय का? तेव्हा ती म्हणते की तसं म्हणाला नाही, परंतु तुझा संशय माझ्यावरच असणार. जर तुला मारून टाकायचं असेल तर तू पटकन आता ती रिव्हॉल्वर घे आणि मला मारून टाक, असं मोनिका रागातच म्हणते. आता मोनिका खूपच हायपर होते आणि म्हणते की अरे माझ्या इमोशन्सची तुला कदरच नाही, आता वैदेही गेली ना, अजून तुला काय साध्य करायचं राहिलंय? मी आता पिहूला बोलवते आणि तिला सांगते की तुझा डॅडा कसा त्याच्या एक्स ग्ल गर्लफ्रेंडचा मृत्यू कसा झाला याचा शोध घेतोय, म्हणजे आम्हाला तू दूर लोटतोय असंच म्हणायचंय. तेव्हा मल्हार म्हणतो, तसं काही नाही आहे मोनिका, अगं जरा समजून घे. परंतु मोनिका ऐकायला तयार नसते. त्यावेळी तो म्हणतो, प्रत्येक गोष्टीचं तुला भांडवल करायचंच आहे का, आपली पिहू मुलगी आहे म्हणून? तेव्हा मोनिका म्हणते, पिहू इकडे ये पटकन. तेव्हा मल्हार तिचा हात पकडतो आणि म्हणतो की तसं काही नाही आहे. मोनिका म्हणते, मग अजून तुला काय सिद्ध करायचं आहे मला कळतच नाही. त्यावेळी मल्हार म्हणतो, मला एकच गोष्ट सिद्ध करायची आहे की माझी पहिली प्रेमिका, माझी वैदेही, तिच्याबद्दल मी तुला सर्व सांगितलं होतं आणि तिचा नक्की गुन्हेगार कोण आहे, तिचा मृत्यू कसा झाला आणि तिचा ॲक्सिडेंट कुणी केला हे सत्य मला शोधून काढायचं आहे.
असं म्हणून तो आता बाहेर जातो. तेव्हा मोनिका आता खूपच घाबरते. दुसरीकडे स्वरा ही बाहेर डायनिंग टेबलवर बसलेली असते. त्यावेळी आता क्षमा म्हणते, तू पटकन खाऊन घे, सकाळी लवकर उठून तुला रियाज पण करता येईल. स्वरा ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच पिहू तेथे येते. त्यावेळी पिहू म्हणते, मला पण जेवण करायचंय. तर क्षमा म्हणते, मी जेवायला वाढते, निरंजन मामा तुम्ही तोपर्यंत पिहूला पाणी द्या. त्यावेळी पिहू म्हणते, नको, स्वरा आणि मी एकाच ताटात जेवणार. स्वरा म्हणते, बरं ठीक आहे. पुढे आता पिहू म्हणते, मी पिक्चरमध्ये पाहिलं होतं की एका ताटात जेवल्याने खूप प्रेम वाढतं. त्यावेळी क्षमा हसते आणि म्हणते, अगं प्रिय बहिणींनो, तर तुमच्या दोघींचं एवढं एकमेकींवर प्रेम आहे ना की ताटात ते प्रेम वाढायला जागाच नाही. मोनिका तेथे येते आणि रागातच दोघींकडे पाहू लागते. तर आता पिहू विचारते, स्वरा, मंजुळा टीचरच्या बहिणीबद्दल काही समजलं का? तिचा ॲक्सिडेंट नक्की कसा झाला होता? त्यावेळी रागातच मोनिका म्हणते, पिहू हे काय चाललंय तुझं? त्यांची आणि आपली बरोबरी कधी होऊ शकते का? जेवण आपल्या बरोबरीच्या माणसांच्याच ताटामध्ये करायचं असतं. असं म्हणून ती त्या दोघींना बाजूला करते आणि स्वराला म्हणते, काय गं स्वरा, तुला दुसरं काम नाही का? आणि त्या मंजुळा टीचरच्या बहिणीचा आणि तुझा काय संबंध आहे? त्या ॲक्सिडेंटचा काय संबंध आहे? तू एवढी त्याच्यामध्ये सिरियस आहेस. तेव्हा स्वरा आता काहीच बोलत नाही. तर मोनिका म्हणते, तू तुझ्या गाण्यावर कॉन्सन्ट्रेट कर, अजिबात पिहूमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टींमध्ये इंटरफेअर करायचं नाही. म्हणून ती निरंजन मामाला सांगते, तू नोकर आहेस ना, मग नोकरासारखाच राहा, अवकातीत राहा, कारण तुझा आणि तुझा आणि त्या स्वर्गीय मल्हारच्या प्रेयसीचा काहीही संबंध नाही. तू पिहूला काही पण सांगू नकोस, तिला त्यामध्ये इन्व्हॉल्व करू नकोस, तिचं हे वय नाही आहे. असं म्हणून ती पिहूला आणि स्वराला रूममध्ये जायला सांगते आणि मामाला खूप बोलते. क्षमाला आणि निरंजन मामाला खूपच वाईट वाटतं. तर रागातच मोनिका आता तेथून निघून जाते. दुसरीकडे म्युझिक रूममध्ये स्वरा मल्हारच्या मांडीवर डोकं ठेवून आता झोपलेली असते. त्यावेळी मल्हार तिच्या केसांमधून हात फिरवत तिला विचारतो, बाळा खूप दमलीस का? ती म्हणते, आता तुमच्या मांडीवर आहे ना गुरुजी, मग काहीही मी दमलेले नाहीये. त्यानंतर आता मल्हार म्हणतो, आम्ही सुद्धा गावाकडे जेव्हा खूप थंडी असायची ना तेव्हा अंगावर पांघरून घ्यायचं, आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं, आई आम्हाला खूप छान छान गोष्ट सांगायची. मल्हार लहानपणीच्या सर्व आठवणी आता सांगू लागतो. त्यावेळी स्वरा हट्ट करते, मलाही एक गोष्ट ऐकायची आहे. तेव्हा राक्षसाची गोष्ट सांगू की राजा राणीची असं मल्हार विचारू लागतो. त्यावेळी आता स्वरा म्हणते, मला राजा राणीची गोष्ट ऐकायची आहे. तेव्हा आता मल्हार म्हणू लागतो, एक होता राजा आणि एक होती राणी. राजाला वाटलं की साम्राज्य वाढवावं, यश मिळवावं, म्हणून तो आता दुसऱ्या शहरामध्ये गेला मोठा व्हायला आणि तो खरंच खूप मोठा झाला. त्याने त्याचं साम्राज्य वाढवलं. तो त्याच्या राज्यामध्ये खूप खुश होता, परंतु त्याला विसर पडला त्याच्या म्हणजे राणीचा. राणी तिकडे वाट पाहत होती गावी, तरीही तो तिकडे गेला नाही, कारण राजा त्याच्या राज्यामध्ये खूप रममाण होऊन गेला. त्यावेळी आता स्वराला आठवतं की मल्हार हे सगळं माझ्या आईबद्दल बोलतोय, वैदेहीबद्दल बोलतोय. तेव्हा मल्हारला सर्व गोष्टी आता आठवू लागतात.
तर आता तिच्या डोळ्यात पाणी येतं. मल्हार म्हणतो की मी त्या राणीकडे कधीही गेलो नाही. मग नंतर मला माझी चूक समजली. माझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेली माझी राणी या जगातून निघून गेली. मग मला पश्चाताप झाला. त्यावेळी स्वराला खूप वाईट वाटतं, ती रडत असते. आता तिला सर्व त्या गोष्टी आठवू लागतात की माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला होता, ती त्या ॲक्सिडेंटमध्ये गेली होती आणि मला तर खूप मोठा शॉक बसला होता. त्यावेळी मल्हार म्हणतो की त्या राणीने फक्त माझ्या आठवणी जपून ठेवल्या असतील, बाकी काही नाही. आता तिची एकही खूण माझ्याकडे नाही आहे. मनातल्या मनात स्वरा विचार करते, तिची खूण तर तुमच्या मांडीवर इथे मी आहे आणि ती तुमच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आहे. पुढे आता स्वरा म्हणते की तुम्ही माझ्या मंजुळा आईला कधीही अंतर देणार नाही ना, तिला याच घरात ठेवणार ना? तेव्हा मल्हार म्हणतो हो, तुझी मंजुळा आई नेहमी तुझ्याबरोबर असेन, कारण ती वैदेहीची बहीण आहे आणि ती कुठेही जाणार नाही असं म्हणून आता मल्हार तिला तसा शब्द देखील देतो. तेव्हा स्वरा खूपच खुश होते. मल्हारला आता सारख्या त्या आठवणी आठवू लागतात. मल्हार मात्र अजूनही वैदेहीच्या आठवणींमध्ये रमलेला असतो आणि दुसरीकडे त्याला पश्चाताप देखील होत असतो. खरंच मी माझ्या वैदेहीला खूप त्रास दिला आहे आणि माझ्या वैदेहीने खूप काही भोगलंय, त्यामुळे त्याला खूपच वाईट वाटत असतं. मग नंतर आता दुसरीकडे मोनिका अगदी गाढ झोपलेली असते, देखील तिच्या शेजारी झोपलेला असतो. त्यावेळी आता मोनिकाला भास होतो, स्वप्न पडतं की माझ्या हातून वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ती गेली आहे. आता मोनिका पुढे स्वप्न पाहते की मला जेल झाली आहे, मी जेलमध्ये आहे आणि तेथे वैदेही आली आहे. वैदेही जेलमध्ये आल्यानंतर मोनिकाला म्हणते, काय मोनिका, तूच मला तू मला गाडीने उडवलं तर उडवलं आणि त्यातल्या त्या तू मला मदतसुद्धा केली नाही, रक्ताच्या थारोळ्यात मी तेथे पडले होते. तेव्हा मोनिका आता तिची माफी मागते, परंतु वैदेही माफ करत नाही. ती आता रागातच मोनिकाकडे पाहते. तेव्हा वैदेहीचा खून, वैदेहीचा खून असं मोनिका खूप जोराजोरात ओरडू लागते. ते पाहून आता मल्हार उठतो आणि म्हणतो, मोनिका तू काय म्हणालीस? त्यावेळी मोनिका म्हणते काही नाही. ती प्रचंड घाबरलेली असते, घामाघूम झालेली असते, तिला काय करावं हे देखील सुचत नसतं. मग मल्हार विचारतो, तू वैदेहीबद्दल काही बोलत होतीस का? त्यावेळी आता ती काहीच सांगायला तयार नसते. मात्र मल्हारला आता मोनिकाकडे पाहून काहीतरी वेगळाच डाऊट आलेला असतो. त्यामुळे मल्हार आता तिच्याकडे पाहतच राहतो. मोनिकाच्या मनात मात्र एकच येत असतं की आता सर्वांना समजणार, वैदेहीचा ॲक्सिडेंट माझ्या हातूनच झाला आणि आता मला जेल होणार. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार, स्वरा आणि मंजुळा म्युझिक रूममध्ये असतात. त्यावेळी मल्हार आता मंजुळाला म्हणतो, वैदेही माझं पहिलं प्रेम होती आणि माझ्या पहिल्या प्रेमाचा खून कोणी केला हे मी सत्य शोधून काढणार. मंजुळा देखील म्हणते, माझ्या बहिणीचा खून कोणी केला हे मी सत्य शोधून काढणार आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षासुद्धा देणार. मोनिका हे सर्व बोलणं ऐकते, तिला तर धक्काच बसतो. ती आता पूर्णपणे घाबरून जाते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.